नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे दुपारनंतरचे सोयाबीन बाजारभाव लातूर जिल्ह्यातील. तर मित्रांनो, आज अचानक सोयाबीन दरामध्ये मोठे बदल. तर मित्रांनो, आज दिनांक आहे बावीस जानेवारी दोन हजार पंचवीस. बाजार समिती निलंगा, आवक दोनशे पंधरा क्विंटल, कमीत कमी अडतीसशे, सर्वसंद्र चार हजार रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार एकशे सत्तर रुपये क्विंटल. बाजार समिती लातूर मुरड, आवक एकशे दोन क्विंटल, कमीत कमी अडतीसशे रुपये क्विंटल, सर्वसंद्र तीन हजार नऊशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर चार हजार एकशे एकसष्ट रुपये क्विंटल. बाजार समिती लातूर या ठिकाणी आवक सोळा हजार सहाशे सदुसष्ट क्विंटल, कमीत कमी दर पस्तीसशे एक्कावन्न रुपये क्विंटल, सरसंद्र चार हजार तीस रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर चार हजार एकशे सत्याहत्तर रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा.